आज आपण बनणार आहोत खव्याचे आणि गव्हाच्या पिठाचे चविष्ट असे gulab jamun. ज्यांना कुणाला मैदा खाण्यासाठी नको वाटतो सो तो ह्या दिवाळीला तुम्ही ट्राय करू शकता गव्हाच्या पिठाचे gulab jamun. सो चला स्टार्ट करूयात. काय करायचं आहे ते एक किलो खवा घेतलेला आहे मी आणि खवा चांगल्या प्रकारे ना असं चाळणीने आपण म्हणजे चाळणीमध्ये सगळ्या प्रकारे चाळून घेतलेला आहे, जेणेकरून मध्ये थोडी पण गाठ वगैरे राहणार नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकलेला आहे मी गव्हाचं पीठ, दोन ते तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि थोडासा खायचा सोड्यामध्ये टाकलेला आहे. आणि थोडं थोडंसं पीठ टाकून आपल्याला ते पीठ चांगल्या प्रकारे गुलाबजामुनचं मळून घ्यायचं आहे. एकदम असं हाताने जास्त जोरात पण मळायचं नाही की पीठ आपलं जे आहे ते एकदम गच्च होऊन जाईल, कारण आपले gulab jamun फुगले पण पाहिजेत मस्त असे. सो थोडं थोडं पीठ टाकून पटकन सगळं जे आहे ते मिश्रण एकत्र करून मी ह्याला चांगल्या प्रकारे मळून घेतलेलं आहे. आणि नंतर थोडंसं आपल्याला जेव्हा वाटलं की थोडंसं ड्राय ड्राय होते सो त्या टाईमला आपण त्याच्यामध्ये दूध थोडं थोडं टाकायचं आहे. थोडं थोडंसं दूध टाकायचं, चांगल्या प्रकारे मळत जायचं हाताने, हलक्या हलक्या हाताने थोडं थोडं दूध टाकून त्याच्यामध्ये आपल्याला त्याला मळत जायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळासाठी झाकून त्याला ठेवून द्यायचं आहे, कारण मध्ये आपण पीठ वगैरे जे मळून ठेवलेलं होतं ना ते चांगल्या प्रकारे सॉफ्ट झालं पाहिजे, त्याच्याने आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. इकडे साईडला पातेल्यामध्ये मी पाच वाटी पाणी घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे एक किलो. पाच वाटी पाणी घेतलेले आहे एक किलो साखरेसाठी. नंतर त्याची आपल्याला चाचणी वगैरे करून घ्यायची आहे. चाचणी होते तोपर्यंत इकडं मी थोडा वेळ पीठ ठेवून दिलेलं होतं, नंतर थोड्या वेळाने चाचणी करण्यासाठी घेतलेली होती. पिठाला खूप वेळ झाला होता, एक अर्धा एक तास झालेला होता या पिठाला मी ठेवून. नंतर त्याचे चांगल्या प्रकारे त्याला मळून घेतलं आणि मस्त असे गोळे वगैरे gulab jamun आपण करून घेतो ना तसे याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत गुलाबजामुनसाठी. जास्त मोठ्या आकाराचे करायचे नाही, थोडे थोडे छोट्या आकाराचे ठेवायचे, कारण ते तळल्यानंतर आणि पाक पूर्ण असं मुरून घेतल्यानंतर त्या गुलाबजामुनमध्ये ते आणखीन मोठे gulab jamun होतात. सो जास्त मोठे करायचे नाहीत, आपल्याला मिडियम आकाराचेच gulab jamun आपण करून घेऊ शकतो. ते सगळे जे आहे ते gulab jamun आपल्याला करून घ्यायचे आहेत. साईडला चाचणी बी आहे, ते माझी चालूच होती गॅसवरती. चाचणीला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे इलायची पावडर. उकळी आल्याला लगेच आपल्याला मध्ये इलायची पावडर टाकायची आहे. चाचणी आणखीन थोडीशी घट्ट होऊ द्यायची आहे, एकदम चिकटसर अशी चाचणी करून घ्यायची आपल्याला, म्हणजे असे बोटाला चिकट चिकट जे आहे ते लागलेलं पाहिजे, कारण आधी पाणी असताना मध्ये ते पाणी जर आटून गेलं ना की मग पटकन gulab jamun पण आपला पाक जे आहे ते शोषून घेतात आणि चांगल्या प्रकारे मस्त आपले gulab jamun होतात. तर इथं आपली चाचणी पूर्ण झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे मी. आणि चाचणी आपल्याला कोमटसर करून घ्यायची आहे, जास्त गरम असताना मध्ये आपल्याला gulab jamun टाकायचे नाहीत, नाही तर ते पाक जे आहे ते पटकन असं शोषून नाही घेणार, नाही तर पाक पण ते मुरणार नाही त्या गुलाबजामुनमध्ये. त्यानंतर इथं आपल्याला कढईमध्ये घेतलेली आहे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला gulab jamun टाकायचे. थोडासा कलर चेंज झाला की मग आपल्याला याला आलटून पालटून सगळीकडून जे आहे ते मस्त असं तळून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे थोडासा याचा कलर चेंज होऊ द्यायचा आहे. कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला बाहेर काढायचा आहे.
एकदम फिक्कट कलर असताना पण बाहेर काढायचं नाही, तर ते मधून पूर्ण कच्चेच राहणार आणि नंतर ते च चवीला पण चांगले नाही लागणार. सो बघा आता चांगल्या प्रकारे थोडासा कलर चेंज झालेला आहे, थोडासा डार्क झालेला आहे. Then आता आपल्याला याच्यातले gulab jamun काढून घ्यायचे आहेत. तर तयार gulab jamun मी जे आहे ते सगळे साईडला काढून घेतलेले आहेत, प्लेटमध्ये काढलेले आहेत. डायरेक्ट आपल्याला चाचणीमध्ये टाकायचे नाही, कारण चाचणी थोडीशी आपल्याला कोमट होऊ द्यायची आहे, पूर्ण गरम असताना मीठ टाकायचे नाही. सो चाचणी इथे मस्त चांगल्या प्रकारे हे झालेली आहे, कोमट झालेली आहे. मध्ये gulab jamun टाकायचे, थोडा वेळ झाकून ठेवायचे. फक्त पाच ते दहा मिनिटांमध्येच हे gulab jamun जे आहे ते पाक पूर्ण असं पिऊन घेतात मध्ये आणि एकदम टम्म असे फुगतात. सो ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटते कॉमेंट करून सांगा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.